राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा. महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा संगीता हरगे, महिला मिरज शहर अध्यक्षा शारदा माळी, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, युवा नेते आकाश भैया कांबळे. तेव्हाच उपोषण सोडणार आरक्षणाच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम. सगळे सोयरे अध्यादेशाची आम्ही दिलेल्या व्याख्यासह अंमलबजावणी करावी, सर्व गुन्हे मागे घ्यावेत, यासह 9 मागण्यांबाबत मंत्र्यांच्या स्वाक्षरीनुसार लेखी द्या, अन्यथा उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली आहे. विशेष अधिवेशनात मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाचा कायदा होणार. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचं 2 दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. येत्या 20 आणि 21 फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन असणार आहे. आम्ही मराठा आरक्षण देणार, जरांग्यांनाही पटेल आणि मराठा समाजालाही पटेल, देवेंद्र फडणवीस. ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत. मनोज जरांगे यांना आरक्षण पटेल की नाही माहिती नाही, पण मराठा समाजाला आरक्षण पटेल, मान्य होईल, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. दडपशाही करून भाजपने देशाचे वाटोळे केले, आदित्य ठाकरे यांचा घणाघात. दडपशाही करून भाजपने देशाचे वाटोळे केले असल्याचा घणाघात शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी केला. राज्यातील खोके सरकार भ्रष्टाचारात आकंठ बुडाले असून जे लोक सत्यासाठी लढत आहेत त्यांच्या मागे ईडी लावण्यात येत असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे. संजय राऊत, आमदार जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे हे मोठे घटनातज्ज्ञ, राहुल नार्वेकर. संजय राऊत, आमदार जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे हे मोठे घटनातज्ज्ञ आहेत. त्यांच्या टिप्पणीवर मी उत्तर देण्या इतपत मोठा नसल्याचे म्हणत अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी तिघांना खोचक टोला लगावलेला आहे. सातारा लोकसभेसाठी अजित पवार आग्रही. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी आग्रही राहणार असून 3 मार्चला साताऱ्यात पक्षाचा महामेळावा घेऊन लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकण्याचा निर्धार गुरुवारी मुंबईत झालेल्या आमदार व पदाधिकारी यांच्या बैठकीत करण्यात आला. नुसत्या सावित्रीच्या लेकी होऊ नका, जिजाऊच्या पण व्हा, आमदार जितेंद्र आव्हाड. हा संघर्षाचा काळ आहे, नुसत्या सावित्रीच्या लेकी होऊ नका, जिजाऊच्या पण व्हा. संकट आले की पुरुष ढासळतो, पण महिला धीर देतात. आजची राज्यातील केविलवाणी राजकीय परिस्थिती आहे, असे आव्हाड म्हणाले. जनता हीच माझी ऊर्जा, जनतेची सेवा हेच माझे ध्येय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. जनतेला भेटल्यानंतर मला काम करण्याची ऊर्जा मिळते. जनतेची सेवा या ध्येयानेच मी काम करीत आहे. यासाठीच शासनाच्या माध्यमातून जनतेला उत्तम दर्जाची आरोग्य सेवा देण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.